नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एका क्लिकवर लाखो महिलांच्या खात्यात या दिवशी माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जमा होणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य सरकारकडून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना रक्षाबंधनच्या 2 दिवस आधीच पहिला हप्ता दिला जाणार आहे. याचाच अर्थ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून आपल्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनचं गिफ्ट हे 19 ऑगस्टच्या आधीच मिळणार आहे. येत्या 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे, पण त्याआधी 17 तारखेला सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता पाठवण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आता महिलांची प्रतीक्षा संपलेली आहे. 17 तारखेला पात्र महिलांच्या खात्यावरती 2 महिन्याची रक्कम 3000 रुपये या ठिकाणी थेट DBTच्या मार्फत जमा करण्यात येणार आहे. याच्यामुळे आता राज्यभरातील पात्र महिलांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनलला सबस्क्राईब करा.